सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. विषय इतिहास इयत्ता 12वी या विषयातील प्रकरण क्रमांक 1 युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास हे प्रकरण आपण अभ्यासत आहोत. यात एकूण 7 उपघटक आहेत. त्यातील 6 उपघटक आपले अभ्यासून पूर्ण झालेले आहेत. आज आपण 7वा आणि शेवटचा उपघटक अभ्यासत आहोत, आर्थिक राष्ट्रवाद. चला तर पाहूया आर्थिक राष्ट्रवाद म्हणजे काय. आर्थिक राष्ट्रवाद हा शेवटचा मुद्दा. औद्योगिक क्रांतीनंतर युरोपात आर्थिक राष्ट्रवाद पुढे आला आणि आर्थिक राष्ट्रवाद म्हणजे काय ते समजावून घेऊ. आर्थिक राष्ट्रवादात आपल्या राष्ट्राच्या आर्थिक विकासाला प्राधान्य दिले जाते आणि त्याबरोबरच आपल्या प्रतिस्पर्धी राष्ट्राची आर्थिक नाकेबंदी करणे आवश्यक झाले. आर्थिक राष्ट्रवाद याचा अर्थ आपल्या राष्ट्राचा किंवा आपल्या देशाच्या आर्थिक विकासाला महत्त्व दिलं जातं. आपल्या देशाचा आर्थिक विकास करायचाच, पण त्याबरोबरच प्रतिस्पर्धी आपले दुसरे राष्ट्र आहेत त्या राष्ट्राला अडचणी निर्माण करायच्या त्यांच्या विकासामध्ये. आर्थिक नाकेबंदी करणे, आर्थिक दृष्टीने त्यांच्यात बंधनं आणणं किंवा आर्थिक नाकेबंदी करणं. स्पर्धक राष्ट्राच्या व्यापारावर आर्थिक निर्बंध कसे घालता येतील याचा विचार होऊ लागला. आणि युरोपामध्ये जे अनेक राष्ट्र होती त्या राष्ट्रांनी इतर भूप्रदेशावर सत्ता निर्माण केलेली होती, वसाहती निर्माण केलेल्या होत्या, भूप्रदेश ताब्यात घेतलेला होता, तिथे व्यापार करायचा होता. युरोपातील सर्वच राष्ट्र दुसरीकडे व्यापार करत होते, पण आपला व्यापार वाढवायचा, आपल्या देशाचा विकास करायचा, राष्ट्राचा विकास करायचा, पण दुसऱ्या राष्ट्राच्या व्यापारावर बंधनं निर्माण करायचे प्रयत्न होऊ लागले. मग त्यामध्ये काय काय केलं जाऊ लागलं? आयात निर्यात करण्यावर बंदी, इतर राष्ट्रांच्या मालावर जबर जकात आकारणे. जकात म्हणजे कर आकारणे, दुसऱ्या राष्ट्राच्या मालावर कर जास्त आकारायचा. परदेशात आपले प्रतिस्पर्धी राष्ट्र आणि दुसऱ्या देशामध्ये ज्या राष्ट्राबरोबर आपली स्पर्धा आहे त्या राष्ट्राच्या बरोबर वसाहती स्थापन करत असेल तेथे आपल्याही वसाहती स्थापन करणे. एका राष्ट्राने दुसऱ्या भूभागात वसाहती स्थापन केल्या की तिथे दुसरे अनेक राष्ट्र एकाबरोबर जाऊ लागलेले आहेत आणि एकमेकांशी स्पर्धा करत व्यापार करू लागले. प्रसंगी प्रतिस्पर्ध्याविरुद्ध युद्ध करणे, वेळप्रसंगी युद्धही झालेली आहेत. या गोष्टींचा आर्थिक राष्ट्रवादात समावेश होतो.
म्हणजेच आर्थिक राष्ट्रवाद याचा अर्थ आपल्या देशाचा विकास करायचा, आपल्या राष्ट्राचा विकास करायचा. मग त्या विकासाच्या मध्ये जर दुसरं राष्ट्र, प्रतिस्पर्धी राष्ट्र येत असेल तर त्यांची नाकेबंदी करायची, त्यांच्या जे वस्तू विकत आहेत त्यावर कर अधिक लावायचा आणि वसाहतवाद वाढवत जायचा, अशी कामं सुरू झालेली आहेत. त्याला आर्थिक राष्ट्रवाद असे म्हणतात. औद्योगिक क्रांतीने ज्या अतिरिक्त उत्पादनाला जन्म दिला, औद्योगिक क्रांतीमधून काय झालेलं आहे तर वेगवेगळ्या वस्तूंचं उत्पादन अधिक वाढू लागलं. त्याच अतिरिक्त उत्पादनाने आर्थिक राष्ट्रवादाला आणि पर्यायाने साम्राज्यवादाला बळ पुरवलं. अधिक वस्तू निर्माण झालेल्या आहेत, त्या वस्तू विकण्यासाठी वसाहती काबीज करणं आणि साम्राज्यवाद वाढवणं या गोष्टी निर्माण झालेल्या आहेत. यातूनच भांडवलदारांसाठी नव्या बाजारपेठा मिळवणं आणि मग भांडवलदारांना गरज निर्माण झाली की आपला माल विकण्यासाठी नवनवीन बाजारपेठा मिळवायच्या, कच्च्या मालाची पुरवठा केंद्र शोधणं, कच्चा माल कुठं मिळेल ते शोधणं ही गरज निर्माण झाली. त्याचा अविरत पुरवठा चालू ठेवणं आणि कच्चा माल कारखान्याला सातत्याने आवश्यक आहे, म्हणजे भांडवलदारांना नवनवीन बाजारपेठा शोधणं, कच्चा माल मिळवणं ही खूप मोठी आवश्यकता निर्माण झाली. त्यासाठी अधिकाधिक गुंतवणूकदारांना आकर्षित करणं आणि उत्पादन प्रक्रियेत भांडवलदारांना जे गुंतवणूक आवश्यक असते त्यासाठी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याचाही प्रयत्न सुरू झाला. ही गुंतवणूक अबाधित राखणे आणि ती कायम राखली पाहिजे, ती गुंतवणूक निघून जाता कामा नये असे चक्र सुरू झाले आणि त्यासाठी वसाहतीचे शोषण सुरू झाले. आणि मग जिथे साम्राज्यवादी राष्ट्रांनी वसाहती निर्माण केलेल्या आहेत तेथील लोकांचं शोषण सुरू झालेलं आहे. भारत याचं उदाहरण आहे की भारतातून कच्चा माल, उदाहरणार्थ कापसासारखा कच्चा माल इंग्लंडमध्ये न्यायचा, त्याचं वस्त्र बनवायचं आणि ते अधिक किमतीमध्ये आणून विकायचं. कच्चा माल नेताना मात्र कमी किमतीत न्यायचा. टोकाचा राष्ट्रवाद, औद्योगिकरण, वंशश्रेष्ठत्वाच्या कल्पना. टोकाचा राष्ट्रवाद म्हणजे आपल्याच राष्ट्राचा, देशाचा विकास करायचा. औद्योगिकरण, यांत्रिक उत्पादन वाढवणं. वंशश्रेष्ठत्व, आमचाच वंश श्रेष्ठ, दुसऱ्याचा कनिष्ठ ही कल्पना असणं. आणि आक्रमक प्रवृत्ती, दुसऱ्या राष्ट्रावर, भौगोलिक प्रदेशावर, लोकांवर आक्रमण करणं. यामुळे साम्राज्यवाद अधिकच वाढीस लागला. यातूनच इंग्लंड, फ्रान्स, बेल्जियम, जर्मनी इत्यादी राष्ट्रांनी कित्येक लक्ष चौरस मैल प्रदेश आपल्या साम्राज्याला जोडला आणि ही साम्राज्यवादी राष्ट्र निर्माण झालेली आहेत. इंग्लंड, फ्रान्स, बेल्जियम, जर्मनी यांनी दुसऱ्या भूभाग ताब्यात घेतलेला आहे. आता पुढील पाठामध्ये आपण युरोपीय वसाहतवादाविषयी माहिती घेऊया. आपलं हे प्रकरण पूर्ण झालेलं आहे.
धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा. अभ्यासासाठी शुभेच्छा.